3 कामगाराची एका आठवड्याची मजुरी 840 रुपये, तर एका कामगाराची 5 दिवसाची मजुरी किती? तर इथं मजुरी काढणं म्हणजे काय काढणं आहे? रुपये काढणं. मजुरी म्हणजे रुपये, हा, हे ध्यानात ठेवायचंय, आपला ग्रामीण भागातला शब्द आहे. त्याच्यानंतर आठवड्या म्हणजे काय मला दिवस मांडायचं आणि त्याच्या डाव्या साईडनं कामगार मांडायचं. सांगा, 3 कामगाराची एक आठवडा म्हणजे काय? 7 दिवस. एक आठवडा म्हणजे 7 दिवस. तर किती आहे सांगा मजुरी? 3 कामगाराची 7 दिवसाची मजुरी 840 रुपये. तर एका कामगाराची 5 दिवसाची मजुरी किती? आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची. आता इथं जर समजा आपण रुपये बाजूला ठेवले, कामगार मधून दिवस काढायचे असेल किंवा दिवस मधून कामगार काढायचे असेल तर वर्षावर्षाचा गुणाकार खालच्या खालचा दिवस. काय? कामगारामधून दिवस काढायचे असेल, दिवसामधून कामगार काढायचे असेल तर वर्षावर्षाचा गुणाकार. आणि जेव्हा रुपयाचा मामला येतो तेव्हाच काय, इथून पुढे तिरपा गुणाकार दिवसाच्या पुढून. म्हणजे असं या ठिकाणी बघा, म्हणताना काय म्हणायचं, 1 गुणिला 5 गुणिला 884, पुन्हा एक कुठे येईन छेदस्थानी, तर आपण किती येईन सांगा, 3 गुणिला 7 आपण प्रश्नार्थक चिन्ह, प्रश्नार्थक चिन्ह नाही लिहिलं चालतं, एक्स नाही लिहिलं चालतं, काही फरक पडत नाही. तर बोलताना सगळेजण बोला तिरपा गुणाकार.
1 गुणिला 5 गुणिला 840 अपॉन 3 गुणिला 7.
शांत बसू नकोस, हा तुटून पड, लढायचं काम कर. हा बोला, 1 गुणिला 5 गुणिला 3 गुणिला 7. आता इथं काय करायचं, 7 त्रिक 21, 3 आणि 7ची जागा कोणा घेतली 21 न, कारण आपल्याला इथं भाग तोडायला सोपं जातं. 21 आणि 84 कोणत्या पाड्यामध्ये? पाय तोल ना काय, लक्ष दे. 21 1 21, 21 चौक 84, हा 0. मग कोणाचा गुणाकार? भाग तोडणं संपला की वरच्या वर्षाचा गुणाकार खालच्या खालच्याचा गुणाकार. मग सांगा 1 गुणिला 5 गुणिला 40, तर आता हा 0 लिहा आणि 4 5 20, 20 1 20, किती सांगा? 200 रुपये.